भाई इसका क्या प्राइस है फॉइल पेपर का?
ये अस्सी रुपए का आएगा.
पस्तीस रुपयाला पन्नास पीस आहे तिकडे. ही किती रुपये आहे दादा?
ये चालीस रुपयाला वीस पीस.
चाळीस रुपयाला वीस पीस. ओके. पंच्याण्णव रुपयाला पंचवीस पीस. सात रुपयाला किती पीस आहे ते?
अठरा पीस.
अठरा पीस. ओके. किती आहे?
नऊ रुपये.
नऊ रुपये. ओके. आणि या ड्रोनची प्राइस काय?
आठ रुपये.
आठ रुपये. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आम्ही आता जुईनगरला स्टॉल टाकणार आहे, त्याच्यासाठी जरा पेपर प्लेट्स वगैरे आहेत ना, त्याची आम्ही आता शॉपिंग करायला जाणार आहे. तुम्हाला मी दाखवतो, बाय चान्स तुम्हाला कधी पेपर प्लेट्स किंवा इतर कोणतं पण disposable सामान आहे असेल घ्यायचं असेल एकदम कमी प्राईसमध्ये, जवळजवळ तीस ते चाळीस टक्के प्राईस कमी असते आपल्या इकडच्या शॉपपेक्षा मस्जिदला. सो मी आता मस्जिदला जाणार आहे, तुम्हाला मी तिकडचे प्राइजेस दाखवतो. तर मित्रांनो, मस्जिद स्टेशनला जायचं आहे आपल्याला आणि मस्जिद स्टेशनपासून हार्डली दोन ते तीन मिनिटाचं वॉकिंग आहे. त्याच्यानंतर आपण तिकडे पोहोचणार आहोत जिथे सगळं सामान भेटतं. त्याच्यामध्ये प्लेट्स आहेत, डिशेस आहेत, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे कप्स आहेत, बॉटल्स आहेत, ते सगळं आपल्याला भेटणार आहे आणि आपण त्यांची प्राइस जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आम्ही आता मस्जिद स्टेशनला आलोय आणि जो डाऊन साईडचा डब्बा आहे तो उतरायचा आणि हा जो समोरचा ब्रिज आहे बघू शकता, समोरवरती मस्जिद स्टेशन लिहिलंय. इकडे आपल्याला जाऊन ब्रिजवर जाऊन तुम्हाला ब्रिजवर जाऊन मी तुम्हाला पुढचा रस्ता सांगतो कसं जायचंय. बघू शकता मागे मस्जिद स्टेशन, हे समोर मस्जिद स्टेशनच्या इकडून खालच्या साईडला इकडे चालत जायचंय आपल्याला. संपूर्ण ही बाजारपेठ आहे, इकडे तुम्हाला प्रत्येक गोष्ट भेटेल. ड्रायफ्रुट्स पासून, प्लास्टिक प्लेट्स पासून, टिश्यू पेपर पासून, मशिनरी पासून सगळा. टॉयज पण आपल्याला इकडे बघू शकता, टॉयज वगैरे सगळं आहे, पेपर प्लेट्स वगैरे सगळं आपल्याला इकडे भेटणार आहे, फरसाण वगैरे. तर मित्रांनो, खाली खाली चालत आल्यानंतर उजव्या साईडला इंडस इंडस बँक बघू शकता, आपल्याला या गल्लीत जायचंय. मित्रांनो, ही बघा मागे इंडस बँक, याच गल्लीमध्ये आपल्याला सगळं सामान भेटणार आहे. हे वरती समोर या साईडला मस्जिद स्टेशन तुम्ही बघू, मस्जिद स्टेशन आपण बघू शकता. मित्रांनो, आम्ही आलोय आता इकडे आणि समोर बघू शकता विसंजी अँड कंपनी, ह्याच्या बाजूलाच हे शॉप आहे.
या साईडला विसंजी आणि कंपनी. इथे आपण बघू शकता सगळ्या प्रकारच्या पत्रावळ्या, डिशेस, त्याच्यानंतर ड्रोन पण आहे इकडे, सगळ्याची प्राइस. त्यानंतर पेपर पेपर कप्स आहेत, छोटे चायचे कप सुद्धा आपल्याला इथं बघू शकतो आपण. ह्याची प्राइस काय चायच्या कपची?
पंद्रह रुपया.
ये पंधरा रुपये का? ठीक है. और इसका
तो रेट नहीं मालूम.
भैया, इसका प्राइस क्या है?
ये फिफ्टी फाइव एम एल है, ये आपको दस रुपये पैकेट गिरता है और पूरा बॉक्स आप लेने को जाते हो तो इसको आपको साढ़े आठ सौ रुपये में सौ पैकेट आता
ओके, ये कितना रुपये है? कितना पीस है? दस दस रुपये.
पचास पीस, पचास.
ओके, पन्नास रुपयाला दहा पीस आहेत. आणि ह्याचा काय आहे?
ये आपको आएगा थर्टी फाइव में पचास पीस, ढाई सौ एम एल का है.
ओके, पस्तीस रुपयाला दहा. मोठी साईज आहे, जो ज्यूसचे ग्लास वगैरे असतात, पस्तीस रुपयाला पन्नास पीस आहेत इकडे. आणि हे छोटे मोठे थोडे चायचे कप, ह्याची काय प्राइस आहे दादा?
ही बावीस रुपयाला पन्नास पीस.
बावीस रुपयाला पन्नास पीस. त्याच्यानंतर हे पत्रावळीची ही
डिशमध्ये वेगळी वेगळी क्वालिटी आहे. तीस रुपयाची पण आहे, पन्नास रुपयाची पण आहे, चाळीस रुपयाची पण आहे.
ओके, ही किती रुपये आहे दादा?
ही चाळीस रुपयाला वीस पीस.
चाळीस रुपयाला वीस पीस. आणि समजा ह्या फुल प्लेटमध्ये गेलं तर विदाउट खाचा?
ही चाळीस रुपयाला चाळीस रुपयाला वीस पीस सेम रेट.
ओके, ही पण सेम रेट आहे का? आणि समजा चांगल्या क्वालिटीमध्ये गेलं असे ह्याच्यामध्ये तर ह्याची काय प्राइस आहे?
ही पन्नास रुपयाला आहे, क्वांटिटी रेट पन्नास रुपये, वीस पीस.
पन्नास रुपयाला. किती पीस आहेत? पन्नास पीस, वीस पीस पन्नास रुपयाला. ओके. आणि या साईड जर चांगल्या क्वालिटीमध्ये गेलं तर या साईडला?
ही एकशे वीस रुपयाला पंच पंचवीस पीस.
ओके, एकशे. हे कोणत्या फायबर पासून, काय कशापासून बनले?
Sugar cane item आहे.
Okay okay, sugar cane पासून जो कचरा असतो त्याच्यापासून बनलेले आहे, रिसायकल आहे. एकशे वीस रुपयाला पन्नास पीस. त्याच्यानंतर ह्याची काय प्राइस आहे दादा?
ही नाईन्टी फाईव्हला पंचवीस पीस.
ओके, पंच्याण्णव रुपयाला पंचवीस पीस. आणि जर आपण प्लेट्स मध्ये गेलं तर या साईजची प्लेट्स?
ही वीस रुपयाला अठ्ठावीस पीस.
ओके, वीस रुपयाला अठ्ठावीस पीस. आणि छोट्या साईज मध्ये एकदम ही बोलायला गेली तर सात रुपयाला किती पीस आहे ते?
सात रुपया अठरा पीस.
अठरा पीस. ओके. आणि ड्रोन मध्ये बोलायला गेलं, ही अजून थोडी मोठी साईज आहे, ही किती आहे?
नऊ रुपया
नऊ रुपये. ओके, म्हणजे जशी जशी साईज वाढते तशी तशी प्राइस वाढते. आणि या ड्रोनची प्राइस काय?
आठ रुपया
आठ रुपये. आणि प्लास्टिक मध्ये जर बोलायला गेलं तर हे?
पस्तीस रुपयाला पन्नास.
ओके, पस्तीस रुपयाला पन्नास पीस, बरोबर, ठीक आहे. आणि दादा इथं व्हाईट वाला पण प्लेट्स दिसतात, ह्याची काय प्राइस आहे? मोठा चाळीस रुपयाला पंचवीस पीस.
ही चाळीस रुपयाला पंचवीस पीस.
ओके. आणि ह्याची आणि ह्याचा छोटी साईज थोडी
तीस रुपयाला पंचवीस.
तीस रुपयाला पंचवीस. आणि ह्या सिल्वर मध्ये मोठी प्लेट आपण जर एक एक सिंगल असं मोठी प्लेट बोलेल?
ही ही थर्टी टूला अठ्ठावीस पीस.
ओके, बत्तीस रुपयाला अठ्ठावीस पीसेस आहे. ओके. आणि दादा आपल्याकडे अजून काय काय आहे? इथं वरती तुम्ही बघू शकता फु फुगे वगैरे पण आहेत रिझनेबल प्राइस मध्ये एकदम. त्यानंतर आपल्याला स्पून्स वगैरे पण भेटतील इकडे.
चम्मच दिखा छोटा.
मित्रांनो, इथं आपल्याला वुडन स्पून सुद्धा भेटणार आहे. त्याच्यानंतर टिश्यू पेपर भेटतील. त्याच्यानंतर disposable जे प- हे असतात, पिशवी असतात, त्या सुद्धा भेटतील. आता तुम्हाला मी चम्मच दाखवतो जरा.
ही क्वांटिटी रेट ही तेरा रुपया आहे शंभर पीसला.
हे ओके, तेरा रुपये शंभर पीस.
क्वांटिटी रेट
ओके. आणि दादा, अ, हे काय? हे हा, ओके. ह्याची काय प्राइस आहे?
पंचवीस रुपयाला शंभर.
पंचवीस रुपयाला शंभर. आणि दादा, ते वुडन मध्ये दाखव ना.
लकड़े का चम्मच दिखा.
ओके
ये quantity rate thirty six, otherwise thirty seven.
Okay, ह्याची काय प्राइस आहे?
Quantity rate thirty six, box rate thirty six, loose में थर्टी सेवन.
हा, ओके ओके अ, किती पीस आहेत हे?
शंभर.
शंभर पीस आहे, ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये फोक मध्ये सुद्धा भेटतील. हा स्पून आहे, ह्याच्यामध्ये फोक मध्ये सुद्धा भेटतील. त्यानंतर दादा, आपल्याकडे टिश्यू पेपरची काय आहे?
टिश्यू दिखा बेटा.
हा, अ, ह्या टिश्यू पेपरचं काय?
ही तीनशे रुपयाला पाऊच येणार, पंचवीस पीस आहे एक पाऊच मध्ये.
ओके, तीनशे रुपयाला पंचवीस.
पाऊच
ओके, ह्याच्यात किती पीस आहेत?
पन्नास पीस.
पन्नास पीस, बरोबर, ठीक आहे.
लूज मध्ये पंधरा रुपये.
ओके, आणि दादा, फॉईल पण दाखव जरा, असतील तर.
फॉइल पेपर दिखा दो.
अ, भाई, इसका क्या प्राइस है फॉइल पेपर का?
ये अस्सी रुपए का आएगा आपको, अस्सी रुपए का.
ओके ओके
ये सेवेंटी टू मीटर कट आता है. ये सेवेंटी टू फुल आएगा आपको दो सौ साठ रुपए का.
ओके, दो सौ. इसका कितना मीटर है वो?
ये seventy two metre full आता है.
Seventy two metre है, ओके. और भैया, वो सिल्वर पेपर दो ना अपना पैकिंग वाला, फूड पॅकिंग वाला. मित्रांनो, इथं आपण फूड पॅकिंगसाठी पण अ, बघू शकता, इथं चांगले चांगले प्रोडक्ट्स आहे.
सिक्स्टी फाय
ओके, अ, हे sixty five sixty five to seventy रुपीजला. किती पीस आहेत दादा?
शंभर
शंभर पीस आहेत. आणि ह्याची हे पण सगळे सेम आहेत का?
शंभर पीस आहे.
शंभर पीस आहेत ना? ओके. म्हणजे जे आपण फूड पॅकिंगचे जे प्रोडक्ट, म्हणजे आपण फूड पॅकिंगसाठी यूज करतो, ते आपल्याला इथं सिक्स्टी फाय टू सेवन्टी रुपीजला हंड्रेड पीस भेटून जातात. मित्रांनो, मी आता इथून शॉपिंग केली आहे माझी, तुम्हाला दाखवतो माझं सामान. हे एवढं सगळं माझं सामान आहे आणि अर्ध थोडं सामान येतंय. अं, हे शेट आहे तिकडचे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणतीही रिझनेबल प्राइस मध्ये गोष्ट पाहिजे असेल तर तुम्ही या शॉपला व्हिजिट करू शकता. मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, विसंजियन कंपनीच्या बाजूलाच हे शॉप आहे. सगळं सामान इथं आपल्याला भेटणार आहे. पेपर प्लेट पासून सगळं, चहाच्या कप पासून, चहाच्या सॉरी ज्यूसच्या ग्लास पासून सगळं. बर्थडे साठी पण आपल्याला इकडे फुगे आणि ते सगळं भेटणार आहे सामान. मित्रांनो, माझी शॉपिंग झाली आहे, तुम्ही बघू शकता मी काय काय सामान घेतलं, डिशेस वगैरे सगळं. तर तुम्ही सुद्धा व्हिजिट करू शकता या शॉपला, एकदम रिझनेबल प्राइजेस आहेत. तुम्हाला इकडे सगळ्या गोष्टी भेटतील. मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत बघितले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर येणाऱ्या व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की आठवणीने बघा. मित्रांनो, थोडं पुढे येऊन मी हे टिश्यू पण घेतले आहेत.
एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हां, हे बघा, पंधरा रुपये मला हे पॉकेट पडलंय टिश्यूचं. तुम्हा मी ज्या शॉपमधून घेत होतो तिथे नव्हतं हे, म्हणून थोडं पुढे येऊन घेतलं मी. पंधरा रुपयाला हे पॉकेट बघू शकता तुम्ही टिश्यूचं. इकडे तुम्हाला सगळीकडे असे वेगवेगळे शॉप्स भेटू शकतात जिथे तुम्ही प्राइस चेक करू शकता. तुम्हाला मित्रांनो या गल्लीत तुम्ही बघू शकता खूप असे शॉप्स आहेत प्लेट्सचे, disposable plates, ग्लासेसचे वगैरे. त्यानंतर मसाला वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळतील. मित्रांनो कधी पण आलात ना मस्जिदला तर एकदम घाऊक वस्तू घ्यायची असेल तर खूप चांगली जागा आहे इकडे. प्रत्येक गोष्ट भेटेल तुम्हाला, एकदम छोट्यातल्या छोटीपासून मोठ्यातल्या मोठी वस्तू सुद्धा आपल्याला इथे भेटते. पर मित्रांनो मी एका गल्लीमध्ये आलोय आणि तुम्ही इकडे बघ सगळ्या प्रकारचे आयटम आहेत, सगळ्या प्रकारचे पिशव्यांपासून खेळणीपर्यंत बघू शकता इकडे. आणि एकदम होलसेल प्राइस मध्ये तुम्हाला इकडे वस्तू भेटून जातील. सिंगल पीस सुद्धा काय काय ठिकाणी भेटतात, एकदम होलसेल प्राइस मध्ये तुम्हाला ती गोष्ट भेटून जाईल. मित्रांनो एवढं सामान झालंय बघू शकता. <laughs> आता मी चाललोय घरी.